त्यावेळेला गोंदियाहून परतत असताना मला या पूजाताई तडस भेटल्या ज्या आत्महत्येच्या विचारापर्यंत पोचल्या ज्या त्यांची आत्मसन्मानाची लढाई लढत आहेत आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे की पूजा तडस यांचा आत्ताचे भाजपाचे उमेदवार खासदार रामदास तडस यांच्या मुलाशी विवाह झाला हा विवाह कोणत्या परिस्थितीत झाला याच्याही बातम्या आपणच सगळ्यांनी केल्या होत्या की कारवाई टाळण्यासाठी म्हणून खासदार साहेबांच्या सुपुत्राने तो विवाह केला पण त्यानंतर त्या मुलीचं पुढे काय झालं काय मोदीजींच्या उमेदवाराने मोदीजींचा परिवार मोदीजींच्या खासदाराचा परिवार तो परिवार सांभाळला का तर ज्या मुलीला कारवाईच्या भीतीने फक्त लग्न केलं आणि तिला एका फ्लॅटवर नेऊन ठेवलं त्यानंतर तिची अवस्था काय झाली हे कोणीही बघितलं नाही तो फ्लॅट नंतर विकून टाकला गेला ज्यांना फ्लॅट मिळाला त्यांनी त्या मुलीला बाहेर काढलं ती रस्त्यावर आली तिचं बाळ छोटंसं सोबत आहे ज्या बाळातला आत्ता दूध द्यायचं म्हटलं तर काय करायचं हा प्रश्न समोर आहे हे खासदार रामदास तडस साहेबांचं मुलाच्या सोबत जे लग्न झालं त्याचं वर्धा परिषदेतलं हे विवाह प्रमाणपत्र लग्न करूनही जे आपला परिवार सोडून देतात ते मोदी का परिवार हॅशटॅग लावतात हे फार चमत्कारिक आहे हे फार भयंकर आहे खरं तर देवाभाऊंच्या या सगळ्या मध्ये अशा काही घटना घडाव्यात हे फार विशेष आहे ज्या पद्धतीने घर विकलं गेलं ज्या घरामध्ये मी तिला व्यवस्थित ठेवलं आहे आम्ही त्या मुलीला न्याय दिला आहे असं जे खासदार रामदास तडस सांगतात ते घर परस्पर विकून तिला त्या घरातून बाहेर ओढून काढण्यापर्यंतची मजल या लोकांची जाते जेव्हा ही मायमाऊली रामदास तडस यांना न्याय मागायला म्हणून त्यांच्या जनसंपर्क घरात सुद्धा नाही जनसंपर्क कार्यालयामध्ये जाते त्यावेळेला तिला तिथूनही प्रताडित करून बाहेर काढलं जातं तिच्या गरोदरपणातही तिच्याकडे लक्ष दिलं जात नाही तिचं बाळ जन्माला आल्यानंतर दोन महिने वाट बघून ती कल्पना देते की अहो मला मी बाळांत आहे माझं माझ्याकडे जरा लक्ष दिलं गेलं पाहिजे या छायाचित्रात तिचे वडील आहेत खासदार रामदास तडस यांनी ज्या पद्धतीने तिच्याशी वर्तणूक केली तिच्या वडिलांच्या समोर तिच्या बाळाच्या बापाचे पुरावे मागितले यावर त्या बोलतीलच परंतु हे फार वाईट आहे अपमानास्पद आहे यामध्ये पूजा तडस यांचे वडील अगदी आत्ता या दोन महिन्यापूर्वी मृत्युमुखी पडले <laughs> मोदीचा परिवार म्हटला जातो आणि हा सगळा परिवार उद्ध्वस्त केला जातो हा कसला मोदीचा परिवार आहे ही सगळी माणसं मला फार याच्यात काही बोलायचं नाही परंतु ज्या एका चिमुरड्याला घेऊन ही माय माऊली न्याय मागते किमान या वेळेला तरी तुला न्याय मिळेल का मी शर्वरी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत